हाथ का मानव देह भगवान ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया. मन भज. काय करताय? भजन करायला नरदेह भेटला रे. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे दुसरे. या शरीराने तुम्हाला नरक प्राप्त होऊ शकतो, या शरीरानं तुम्हाला स्वर्ग प्राप्त होऊ शकतो. पण भ्रमात राहू नका की एक सर्व केल्यानंतर मृत्यू येणार नाही बा. केवढाही मोठा वशिला राहू द्या, ज्या दिवशी राम नावाची घंटी वाजेल त्या दिवशी आपलं तिकीट काढलं जाईल. माझं म्हणूच नका. अरे 14 चौकटीचं राज्य भोगणारा रावण, 33 कोटी देवतांना ताब्यात ठेवणारा, कैलास पर्वतावरती ज्याचं अधिराज्य होतं त्याला घाम फोडणारा, अयोध्या सोडून लंकेमध्ये त्या प्रवेश करणाऱ्या रामाला घाम फोडणारा असा महापंडित, महापराक्रमी, ज्ञानी, गुणवंत, धनवंत, अतिशय भक्ती ज्ञान वैराग्याच्या गोष्टी सांगणारा एवढा पराक्रमी धुरंधरी राजा ज्या दिवशी मेला त्याची धर्मपत्नी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, मरवट भरलेलं आणि हातात कळस घेऊन जात असताना पाहिलं ते दृश्य नारदांनी, आणि नारदांनी ओळखलं, अरे 33 कोटी देवतांना ताब्यात ठेवून गणपतीला गाढव चारा सांगणारा, वरुण राजाला पाणी भरवणारा आणि 9 ग्रहांची मंडळीवरती पाय ठेवून अधिराज्य करणारा रावण आणि त्याची पत्नी सती जाताना ज्या अर्थी दिसते त्या अर्थी रावण मरू शकतो? एवढा अब्जावतीस लंका सोन्याची असणारा, एवढा बलाढ्य, ज्ञानी, गुणवान, श्रीमंत, पराक्रमी, धुरंधरी मरू शकतो? धावपडीनं रावणानं एक नारदानं एकच केलं, मंदोदरी आई साहेबांकडे गेला आणि मंदोदरी आई साहेबांना सांगितलं, मंदोदरी आई साहेब, 33 कोटी देवतांना तुमचा माणूस घाम फोडतो, वैभवशाली संपदादायक माणूस आहे तुमच्या पदरी पडलेला, आणि हे जे तुम्ही लक्षण दाखवतायत ना आई साहेब, हे सती जाण्याचे लक्षण आहेत. ज्या अर्थी तुम्ही सती जातायत त्या अर्थी रावण मरू शकतो. मंदोदरीचा कंठ सुकला होता, डोळ्यात अश्रू निघत नव्हते. ज्याचा जवळचा माणूस कोणी जातो ना त्याला रडू येत, कोणी असू द्या राजू. तर रेवाण पोरग जर मेलं तर बापाच्या डोळ्यात अश्रू निघत नाही, कंठ फुटतो, कंठ निघत नाही शब्द. एखाद्या बाईचा जर तरणेपणात जर माणूस गेला तर नवीन पोरीला रडता नाही येत, शब्द नाही फुटत. अंतकरणातलं एखादं जवळचा माणूस दगा देऊन जाताना रडता नाही येत, शब्द नाही फुटत. पण या जमान्याची उलटी रीत आहे, जरी रडता नाही आलं ना तर रडण्याचं सोंग करावं लागतं. आणि मायमावल्या हो, तुम्हाला तर ते पदरी घ्यावं लागतं. एखाद्या मायमावलीला नाही रडता येत, जवळचा माणूस गेला तरी कंठामधला शब्द नाही फुटत. जिचं जातं ना तिला रडता येत नाही, पण गलीतल्या आलीतल्या बाया धुनत होता, दखव ती रडतावू नका, दोन शब्द नाही रडतावू न. मी एकच सांगेन, ज्याचं जातं ना त्याला माहिती, ज्याचं जडतं ना त्याला कळतं. नाव ठेवणाऱ्यांनी नाव ठेवू नका. ज्या दिवशी आपलाही जवळचा कोणी जाईल ना, आपलाही कंठ सुका पडतो रे, आपल्याही डोळ्यात अश्रू येत नाही. पण बरीचशी लोक आहेत दुसऱ्याचं ठिकाणा लावायला जातात आणि स्वतःचा दुःख ठिकाणा नसतो. मंडोदरी आई साहेबांच्या मुखातनं शब्द बाहेर पडला नाही, फक्त हात दाखवला नारदाला की त्या दहनावरती माझ्या माणसाचं प्रेत पडलंय, मला तिथं सती जायचंय. महाराज, नारदाचे आजोबा पंजोबा ब्रह्मदेवा गावरानी तुपाची वाटी घेऊन उभे होते. मंडोदरींच्या मुखातनं शब्द निघाला नाही, पडत पडत ब्रह्मदेवांजवळ गेले, ब्रह्मदेवांचा हात धरला आणि ब्रह्मदेवांना सांगितलं, ब्रह्मदेवा, 33 कोटी देवांना घाम फोडणारा, अयोध्यापतीला लंकापर्यंत बोलवणारा, अहो आपल्या करंगडीनं कैलास हलवणारा, एवढा मोठा बलाढ्य 14 चौकटीचं राज्य भोगणारा रावण मरू शकतो? ब्रह्मदेवांचा कंठ दाखला. ब्रह्मदेवांनी सांगितलं, नारदा, केवढाही मोठा पसारा राहू दे आणि केवढाही मोठा वशिला राहू दे, ज्या दिवशी आपली वेळ येईल त्या दिवशी आपल्याला सोन्याच्या पिंजऱ्यात जरी ठेवलं तरी आपण पिंजरा सोडून जाणार आहोत, पण हा आयुष्यरूपी दोऱ्या कोणाचाच टिकणार नाहीये. या संवादाकडे चोखोबरायांनी लक्ष दिलं आणि 18 पगड जातीतल्या लोकांनी ज्यावेळेस अमृत शुद्धीचा दाखला विचारला होता तेव्हा चोखोबरायांनी सांगितलं, अरे रावणा इतकी श्रीमंती माझी नाही, रावणा इतकी प्रगती माझी नाही, पण रावणासारख्या माणसाचा जर दोरा तुटू शकतो तर या चोखाचा काय नाही होऊ शकणार. आयुष्य सुंदर बनवण्यासाठी पसारा नको मोठा पाहिजे, मनस्थिती ग्रेट पाहिजे. मग आयुष्य रूपी मनस्थितीचं जी घटिका चोखोबाराय सांगतात ती अभंगाच्या पहिल्या.